दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांची सत्ता आहे, राज्यात देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी स्वतः मंत्री आहे, असं असताना मी नवीन पक्ष का काढेल असं म्हणत पंकजा मुंडे यांनी आज दिवसभर सुरू असलेल्या राजकीय चर्चांना अखेर पूर्णविराम दिला. खरं तर पंकजा मुंडे यांना बोलायचं वेगळं होतं. त्यांना गोपीनाथ मुंडे यांचा जनसंपर्क आणि गोपीनाथ मुंडेंची ओबीसी साठीचं काम, त्यांचं स्थान हे सांगायचं होतं. मात्र माध्यमांनी पंकजा यांच्या विधानाची ब्रेकिंग केली आणि राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. मात्र अखेर आता मी मंत्री असताना मला नवीन पक्षाची काय गरज आहे असं म्हणत त्यांना या सगळ्या चर्चांवर पांघरून घालावं लागलं. काय आहे हे सगळं नेमकं प्रकरण समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Nashik जिल्ह्यातल्या दिंडोरीमध्ये स्वामी समर्थ केंद्रातल्या कृषी महोत्सवात पंकजा मुंडे पोहोचल्या. तिथे त्यांनी भाषण केलं. त्यावेळी बोलताना पंकजा म्हणाल्या, गोपीनाथ मुंडे यांच्यावर सगळ्या महाराष्ट्रानं प्रेम केलं, त्यांची मुलगी म्हणून माझ्यावरही प्रेम केलं. महाराष्ट्र गुणांचा वारसा स्वीकारतो. गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या व्यक्तींचा साठा केला तर महाराष्ट्रात एक स्वतंत्र पक्ष उभा राहील. पण गोपीनाथ मुंडे यांनी कष्टातून भाजप महाराष्ट्रात उभा केला. पंकजा मुंडे यांच्या तोंडून अशी स्वतंत्र पक्षाची भाषा सुरू झाल्याबरोबर राज्यात राजकीय चर्चांना उधाण आलं. पंकजा मुंडेंचा गेल्या 5 वर्षातला राजकीय इतिहास पाहता त्याला हवा मिळाली. 2019 मध्ये पंकजा मुंडे विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर खूप अस्वस्थ झाल्या होत्या. ही अस्वस्थता गेली 5 वर्ष टिकून होती. ती वेगवेगळ्या वक्तव्यांमधून महाराष्ट्रासमोर आली. पण 2024 मध्ये पंकजा मुंडे यांना भाजपनं विधान परिषदेवर घेतलं. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना मंत्रिमंडळात मंत्री केलं. त्यामुळे त्यांचं राजकीय पुनर्वसन झालंय. परंतु नाशिकमधल्या कार्यक्रमात पंकजा मुंडे यांनी स्वतंत्र पक्षाची पुडी सोडून दिली. त्याला सध्याच्या धनंजय मुंडे प्रकरणाची पार्श्वभूमी आहे. त्यातून कुठलं प्रेशर टॅक्टिक्स पंकजा खेळतायत का असाही सवाल विचारला गेला. पण त्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी त्यामध्ये उडी घेतली. संजय राऊत आणि छगन भुजबळ यांनी पंकजा मुंडे यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया व्यक्त केली. ओबीसी समाजासाठी स्वतंत्र पक्ष उभा राहत असेल तर चांगलीच गोष्ट आहे असं छगन भुजबळ म्हणाले. तर संजय राऊत यांनी पंकजा मुंडे यांना स्वतंत्र पक्ष उभारणीसाठी पुढाकार घ्यायला सांगितलं. संजय राऊत आणि छगन भुजबळ या दोन्ही सत्तेबाहेर असलेल्या नेत्यांनी पंकजा मुंडे यांच्या स्वतंत्र उभारणीच्या वक्तव्याला हवा दिली. मात्र माध्यमात सुरू असलेल्या या नव्या पक्षाच्या चर्चांमुळे अखेर पंकजा मुंडेंनी खुलासाच केला आणि त्या चर्चामधली हवाच काढून घेतली. त्या म्हणाल्या, मी कोणत्या गुंडांना घाबरत नाही. मी गुंडाला गुंड आणि बंडाला बंड आहे. मी कशामुळे नवीन पक्ष स्थापन करेल? दिल्लीमध्ये नरेंद्रजी मोदी यांची सत्ता आहे तर राज्यात देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत. मी स्वतः मंत्री आहे असं असताना मी नवीन पक्ष का काढेल असं पंकजा मुंडे म्हणाल्या.
पंकजा मुंडे या सध्या कॅबिनेट मंत्री आहेत. अनेक वर्षानंतर त्यांचं राजकीय पुनर्वसन झालंय. राजकारणातली ही त्यांची नवी इनिंग, त्यामुळे पंकजा मुंडे नवीन पक्ष वगैरे काढतील अशी स्थिती तरी सध्या महाराष्ट्रात दिसत नाही, असं राजकीय विश्लेषक सांगतायत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.